नमस्कार, मी विलास वामन सुर्वे.
आवाज जरा मोठा.
मी विलास वामन सुर्वे. आरजूचे फसलेले ग्राहक या सदराखाली आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहोत. गेले वर्षभर आमचं उपोषण चालू आहे. गेल्या वर्षी पण आम्ही बसलो होतो. कोर्ट मॅटरमध्ये हे सगळं केस चालू आहे. 3 आरोपी स्वतः सरेंडर झालेले आहेत, पोलिसांनी पकडलेले नाही आहेत. चौथा आरोपी जो फरार आहे तो पोलिसांनी फरार म्हणून डिक्लेअर केलेला आहे आणि त्याला वर्षभर झालेलं आहे. मेन मुख्यधार तर तोच आहे. आज सगळा पैसा त्याच्याकडेच आहे. आम्ही आत्ता जोपर्यंत अनी जाधवला पकडत नाहीत तोपर्यंत आम्ही इथं आमरण उपोषणाला बसणार आहोत.
पोलीस म्हणतात मुख्य आरोपी फरार आहे, पण आज तुम्ही जी एवढी फसलेली मंडळी आहे ही कुठे रत्नागिरीत वावरताना वगैरे तशी गाडी किंवा तो असा कधी तुमच्या दृष्टीस पडला का?
हो. एक 2 महिन्यापूर्वी आमच्या एका महिलेला तो तिकडे प्रगतीनगर तिकडे दिसला होता आणि पोलिसांचं म्हणणं आहे की तो कुठे भेटलाच नाहीये. पोलिसांनी 2 ठिकाणी चौकशी करून आले बाहेर, औरंगाबाद आणि नाशिकला, तर तिथे त्यांना तिथे काही वास्तव्य मिळालं नाही.
हां,
तो वेगवेगळ्या नावाने राहतो असं त्यांना फक्त ते माहिती आहे.
तो ज्यावेळेला ज्यांना दिसला होता त्यांनी पोलिसांना इन्फॉर्म केलं का?
नाही, त्यावेळेस काय ते आम्ही हे टाकलंच नव्हतं. आम्ही आत्ता परवा ग्रुपवर टाकल्याच्या नंतर लोक आमच्या माणसांना ते कळायला लागलं की अरे हा माणूस आम्हाला भेटला होता आणि फरारी दाखवत आहेत.
कुठल्या एरियात साधारणतः?
रत्नागिरीच्या प्रगतीनगरमध्ये.
आता गेल्या 15 ऑगस्टला तुम्ही बसला होता, पुन्हा ह्या 15 ऑगस्टला बसला, म्हणजे साधारणतः एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं.
एक वर्षाच्या कारकिर्दीत तुमची आत्ता भूमिका काय असणार की जसं राष्ट्रपिता महात्मा गांधीजींचं उपोषण होतं त्या स्टाईलचं आपलं उपोषण असणार, न्याय मिळवण्यासाठी, स्वतंत्र होण्यासाठी या पद्धतीचं उपोषण असणार की लक्षणीय उपोषण आहे?
बरोबर. आम्ही आता लक्षणीय उपोषण चालू आहे आमचं, आमरण उपोषण ठेवणार आहोत. आम्हाला तर न्याय मिळाला पाहिजे. आमचे जे गोरगरीब जे सगळे आहेत, ज्यांनी सगळे दागदागिने गहाण ठेवलेले आहेत, काही लोकांनी स्वतःची पेन्शन ती घातलेली आहे. रिटायर झाल्याच्या नंतर त्यांनी पेन्शन टाकली, ती पेन्शन त्यांनी तिथे गुंतवलेली आहेत. असं सगळ्या लोकांचे जे काय असेल ते आम्हाला त्यांचे पैसे मिळावेत.
लक्षणीय आंदोलन किंवा उपोषण करून उपोषणकर्त्यांना न्याय मिळतो किंवा न्याय मिळेल अशी अजूनपर्यंत एक वर्ष उलटून गेलं तरी अजून आपली अपेक्षा आहे का?
आता वर्ष तर झालं, वर्ष जर त्यांना जर तो माणूस जर मिळत नाही आहे तर पुढे आता काय राम भरोसे आहे सगळं. आता मिळेल की नाही ते पण माहिती नाही आहे. जर रत्नागिरी 2 महिन्यापूर्वी जर तो माणूस रत्नागिरीचा दिसला असेल आणि पोलिसांना मिळाला नाही आहे, म्हणजे पुढे मिळेल की नाही ते त्यांनाच माहिती आहे. आता आम्ही आमचा प्रयत्न करतोय की जोपर्यंत त्याला पकडत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आहोत.
आजचा दिवशी जे देश स्वतंत्र झाला तो स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तुम्ही उठणार नाही, ही आजच्या दिनचा विषय फायनल आहे.
हा फायनलच आहे. हो.
ही कंपनी साधारणतः केव्हा स्थापन झाली होती?
ही 3 वर्षापूर्वी कंपनी चालू झाली होती 2023ला. एक वर्ष त्यांनी सॉरी 2024ला चालू झाली होती. एक वर्ष त्यांनी चांगली चालवली आणि नंतर मग 2023ला चालवली, 2024ला चांगली चालवली आणि 24 पासून त्यांनी गळतीला सुरुवात केली.
गुंतवणूकदारांना त्यांनी आमिष काय कुठल्या पद्धतीची दाखवली होती?
कच्चा माल देऊन त्याच्यावरती तुम्हाला चांगले हे मिळू, म्हणजे आमचा मेन हाच होता की आम्ही माल बनवून देतो म्हणून त्यांनी आम्हाला बनवून द्या सांगितलं होतं. तुमचा माल जो फिनिश गुड येईल तो आम्ही हे करू, विकू. ते विकण्या अगोदर तुमच्यावर तुम्हाला पैसे देऊ त्याचे. म्हणजे त्यांनी रॉ मटेरियल मशीन ते देतो म्हणून ते बोलले होते. पहिले काही जण त्यांनी दिले, नंतर त्यांनी ते बंद केलं आणि नंतर मग कायमच बंद करून टाकलं.
असं कोणाला म्हणजे जे स्कीम चालू होती त्याच्यात कोणाला त्यांनी असं केले, पैसे दिले होते किंवा माल दिला होता, असं काही झालं होतं?
हो, झाले होते. पहिले वर्षभर बऱ्याच जणांना त्यांनी दिले होते. आज आम्ही 587 जणांनी 1200 जणांनी माल हे केला होता, म्हणजे त्यात गुंतवणूक केली होती. पण त्यातले 587 फक्त आज आमच्या बाजूने आहेत. म्हणजे जे काय आहेत त्यांना कदाचित ते मिळाले असतील किंवा त्यांनी सोडले असतील. वर्षभरमध्ये त्यांनी हे नाही केले. आता जे आहेत त्यांना कोणालाही काही मिळालेलं नाहीये.
कंपनी सुरू
किरकोळ काहीतरी, म्हणजे एक समजा 3.5 लाख भरले तर त्यांनी माल पाठवल्यानंतर एक 10-20 हजार रुपये दिले असतील, या बेसवरती मिळालेले.
कंपनी सुरू झाल्यापर्यंत, आज तुमची फसवणूक होईपर्यंत या सगळ्या प्रकरणावरती राजकारणाचा वरदहस्त आहे किंवा नाही, आपल्याला काय वाटतं?
हो, आता नक्कीच. कारण का वर्षभर जो माणूस मिळत नाही. आज रत्नागिरी पोलिसांची ख्याती आहे की त्यांनी झारखंडला माणूस पकडलेत, हैदराबादला जाऊन पकडलेत आणि महाराष्ट्रातला माणूस मिळत नाही. म्हणजे याचा अर्थ त्यांच्यावरती कोणाचाही दबाव आहे ना. आता दबाव कोणाचा असू शकतो? आपल्या राजकारणाशिवाय त्यांच्यावरती कोण दबाव? SP ह्या मोठ्या पोस्टवरती जे माणसं आहेत त्यांच्यावरती राजकारणाशिवाय कोणाचा दबावच असू शकत नाहीये. साधा आपल्यासारखा जाऊन त्यांना सांगणार नाहीये ना कोणी.